नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं तुम्हाला कढाई पनीर बनवून दाखवणार आहे. सोपी आणि जरा वेगळी पद्धत आहे, खूप झटपट होणारंसुद्धा आहे. तर तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत हे टुप टिफिनलासुद्धा करू शकता. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं एक कढई घेतलेला आहे. तर कढईमध्ये साधारण एक चमचा इथं मोठ्या चमच्याने एक चमचा तेल गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. कडकडीत तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये पनीर घालून घेणार आहोत. तर साधारण एक अर्धी वाटी मी इथं पनीर आहे तो असं मोठं इथं कट करून घेतलेले आहेत. तर दोन मिनटं हलवायचं नाही आहे, दोन मिनटानंतर त्याला हलवायचं आहे, म्हणजे खालचा असं भाग आहे तो छान असं तळून निघाल्यावरच आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तर पनीर इथं खूप असं जास्त वेळ नाही परतवून घ्यायचा. दोन मिनटानंतर मी लगेच काढून घेतलेलं आहे, थोडंसं कलरवरतीच तळून घेतलं. त्यानंतर त्याच तेलामध्ये मी इथं एक ढोबळी मिरची आहे छोटी, तर ते पण असं मोठं कट करून घेतलेले आहे. तर त्यालासुद्धा असं तेलामध्ये दोनच मिनटं परतवून घ्यायचं आहे, खूप असं मऊसूत होईपर्यंत तळून नाही घ्यायचं. तर आता ह्याला पण लगेच आपण काढून घेऊयात. तर दोन मिनटं झालेली आहेत. तर आता हे सुद्धा मी इथं काढून घेत आहे. तर आता त्याच तेलामध्ये आणखीन मी इथं कांदा जे चिरून घेतलेला आहे तर ते सुद्धा इथं मी तळून घेणार आहे. तर हे एक कांदा आहे छोटासा, त्याला असं मी मोठे इथं फोडी करून घेतलेले आहेत, मोठे मोठे चौकोन असं कट करून घेतलेले आहेत. असं तळून घेतलेले जे काही भाज्या आहेत तो असं भाजी केल्यानंतर खूप छान लागतात. तर कांदासुद्धा परतवून घेतलेला आहे. तर आता त्याच्यानंतर मी इथं घेतलेला आहे हे खडे मसाले, जिरा घेतलेला आहे, थोडंसं दालचिनी, लवंग, काळी मिरी आणि एक इथं इलायची घेतलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे हे गरम मसाले आहेत तो घेऊ शकता. तर तेलामध्ये छान असं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये इथं एक मोठा कांदा मी असं मोठं आणि बारीक चिरून घेतलेले आहेत तर ते घातलेलं आहे. तर एक कांदा आहे तो असं मी चौकोन कट करून घेतलेले आहेत आणि एक कांदा आहे तो असं उभं बारीक कट करून घेतलेले आहेत. तर ह्याला दोन मिनटं पहिलं आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तर दोन मिनटं झालेली आहेत. तर आता त्याच्यामध्येच आपल्याला इथं एक चमचा लसूण अद्रकाचा पेस्ट इथं घालून घ्यायचा आहे. त्याला त्याचसोबत ह्याच्यामध्ये अर्ध एक एक छोटंसं एक टोमॅटो आहे तर त्यालासुद्धा मी असं मोठे इथं फोडी करून घेतलेले आहेत, कारण आपण हे मसाला बनवून घेत आहोत, ह्याला आपल्याला नंतरला मिक्सरला लावून घ्यायचं आहे, म्हणून मी इथं हे मोठे फोडी करून घेतलेले आहेत. तर टोमॅटो घातलेला आहे, त्याला पाणी सुटेल त्यामुळे मी इथं मीठसुद्धा घालून घेतलेलं आहे. तर थोडंसं मीठ घातलेलं आहे, अजून नंतर आहे तो मीठ आपल्याला घालायचा आहे. तर टोमॅटोसुद्धा मऊ हो मऊ होईपर्यंत दोन ते तीन मिनटं असंच आपल्याला बारीक किंवा मध्यम गॅसवर परतवून घ्यायचं आहे.
तर तुम्ही बघू शकता कांद्याचा कलर वगैरे इथं बदललेला आहे आणि आपल्याला आता गॅस बंद करून हे थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. तर इथं थंड झालेलं आहे. तर आता हे आपल्याला थोडंसं पाणी घालून असंच मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याला मिक्सरला लावून बारीक करून घेतलेला आहे. तर आता आपण संपूर्ण तयारी करून घेतलेला आहे. आता कढाई पनीर पनीर बनवायला सुरुवात करूया. तर तेच कढई घेतलेलं आहे मी, धुवून घ्यायचं आहे किंवा नसेल घेतलं तरीही चालेल. तर त्याच कढईमध्ये आणखीन थोडंसं तेल घालायचं आहे. साधारण दोन चमचे तेल घालायचं आणि एक चमचा आहे तो बटर घालून घेतलेला आहे. बटर घातल्यामुळे ही आपली भाजी आहे तो खूप छान लागेल. तर तेल आणि बटर छान असं गरम होऊ द्यायचं आहे आणि त्याच तेलामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर खूप असं कडक तेल नाही झालेलं गरम. तर लाल तिखट आहे तो ह्याच्यामध्ये घातलेला आहे. एकच मिनटं परतवून घ्यायचं आणि लगेच आपण जे मिक्सरला लावून घेतलेला मसाला आहे तो ह्याच्यामध्ये घालायचा आहे. मसाला घालून लगेच आपल्याला हे पेस्ट आहे तो घालून घ्यायचा आहे, नाहीतर आपलं जो लाल तिखट घातलेला आहे तो इथं जळून जाईल किंवा काळपट होईल. तर मसाला घालून सुद्धा दोन ते तीन मिनटं असंच मी शिजवून घेतलं आणि त्यानंतर चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि आपल्याला ह्याच्यावरती ताट झाकून ह्याला वर असं तेल सुटेपर्यंत किंवा एक चार ते पाच मिनटं बारीक गॅसवर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर ताट झाकून मी इथं तीन ते चार मिनटं ठेवून दिलेलं आहे आणि ताट उघडून आता बघूयात. तुम्ही बघू शकता आपलं हे मसाला आहे तो छान असं परतलेला आहे, वर असं छान तेलसुद्धा सुटलेलं आहे. तेल आणि बटर घातल्यामुळे याचा कलर आहे तो खूप छान दिसत आहे. तर आता ह्याच्यामध्ये जे आपण तळून घेतलेले आहेत कांदा आणि शिमला मिरची, तर ते ह्याच्यामध्ये घालायचे आहेत. तर ते घालून एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत आपल्याला एकदा हलवून घ्यायचं आणि त्यानंतर ताट झाकून एक दोन ते तीन मिनिटां दोन ते तीन मिनिटांसाठी परत ताट झाकून ठेवायचं आहे. तर गॅस इथं बारीकच ठेवायचा आहे. दोन तीन मिनिटांनंतर परत ताट उघडून तुम्ही इथं बघू शकता ही पण आपली मसाला किंवा भाजी आहे तो छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घेतलेला आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये कसुरी मेथी घालून घेणार आहोत. कसुरी मेथी घातल्यामुळे कढाई पनीर आहे तो खूप छान लागतो. तर कसुरी मेथी मी थोडंसं हाताने असं चुरून घातलेलं आहे आणि त्याचसोबत थोडंसं याच्यामध्ये गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तुम्ही कोणताही मसाला आहे तो घालून घेऊ शकता. तर किचन किंग मसाला वगैरे ह्याच्यामध्ये घालायचा आहे. तर खूप थोडंसं घातलेलं आहे, साधारण अर्धा चमचा. त्याचबरोबर आपण जे पनीर तळून घेतलेलं होतं तर ते पनीर इथं घालायचं आहे. तर तुम्हाला अजून थोडंसं पातळ हवं असेल तर तुम्ही ह्याच्यामध्ये आणखीन थोडंसं एक पाव वाटी एवढं पाणी घालून घेऊ शकता. तर मी याला पाणी वगैरे न घालता असं शिजवून घेतलेलं आहे दोन ते तीन मिनिटांसाठी ताट झाकून. त्यानंतर बघू शकता आपलं इथं पनीर कढाई पनीर बनवून तयार झालेलं आहे. तर एका वाटीमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचं कढाई पनीर घरच्या घरी खूप छान असं करू शकता आणि एकदा नक्की करून बघा. खूप छान असं कलर देखील आलेला आहे आणि हे तुम्ही कशासोबतही खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ.